सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. माझा परिचय, मी अशोक पांडुरंग कुटे, एक प्राथमिक शिक्षक आहे, सामाजिक कार्यकर्ता आहे. आज आपण या ठिकाणी वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशन या सामाजिक संस्थेच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बालसंगोपन व एकल महिलांचे पुनर्वसन या महत्त्वाच्या विषयाची माहिती आज आपण या चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करत आहोत. आपण सर्वांनी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावे, तसेच बेल आयकॉनच्या बटनावर देखील क्लिक करावे अशी मी आपणास विनंती करतो. जगदंबा फाउंडेशन, मी स्वतः या जगदंबा फाउंडेशनचा सचिव आहे आणि या एकल महिला पुनर्वसन समितीचा मी अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष आहे व राज्य प्रतिनिधी देखील आहे. तर कोरोनाची तिसरी लाट संपत असताना ज्या महिला एकल म्हणजे विधवा झाल्या त्यांचा आम्ही सर्वप्रथम सर्वे केला आणि त्या महिलांसाठी, त्यांच्या अनाथ निराधार मुलांसाठी हे आम्ही कार्य तेव्हापासून सुरू केलेलं आहे व आजपर्यंत आम्ही हे कार्य कंटिन्यू करत आहोत. यामध्ये मी बालसंगोपन विषयावर आज महत्त्वाचं म्हणजे बोलणार आहे. तर ज्या मुलांचे आई किंवा वडील कोणत्याही कारणाने गेलेले असतील, मयत झालेले असतील, अशा मुलांना अगोदर महाराष्ट्र शासनाकडून महिला बालकल्याण विभागाकडून दर महिन्याला 650 रुपये दर महिन्याला मिळत होते. नंतर 1100वरून पुन्हा 2250 रुपये आम्ही करून घेतले. मग आज रोजी जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रात 18,000पेक्षा जास्त या लाभार्थी मुलांच्या खात्यावर ही रक्कम वर्ग करून झालेली आहे आणि हे कंटिन्यू हे कार्य चालू आहे. आता यामध्ये या बालसंगोपनबाबत की नेमकं कागदपत्रांची यादी मी आपणास थोडक्यात सांगतो. यामध्ये त्या मुलांचे आधार कार्ड, जन्माचा दाखला नसेल तर मग त्यांच्या शाळेचं बोनाफाईट लागेल, पालकांचं आधार कार्ड लागेल, रेशन कार्ड लागेल, बँक पासबुकची झेरॉक्स लागेल, आई किंवा वडील जे कोणी मयत झाले असतील त्यांचा मृत्यूचा दाखला खूप बंधनकारक आहे आणि उत्पन्नाचा दाखला शक्यतो 21,000 रुपयाचा घ्यावा, जेणेकरून त्या महिलेला तो 21,000चा उत्पन्नाचा दाखला संजय गांधी योजनेसाठी देखील वापरता येईल. त्यानंतर मुलाचे पासपोर्ट फोटो, पालकांचे पासपोर्ट फोटो आणि घरासमोर या मुलांचा व त्या पालकांसोबत काढलेला एक घरासहित एक फोटो लागेल. आता पुढं हा प्रस्ताव कसा करायचा याबद्दल देखील मी आपणास सांगतोय. यामध्ये ग्राउंड लेवलला सर्वप्रथम अंगणवाडी सेविका यांचा रोल महत्त्वाचा आहे. अंगणवाडी सेविका, त्यांच्या सुपरवायझर, त्यानंतर CDPO, म्हणजे प्रत्येक तालुक्याला जी Panchayat Samiti असते, पंचायत समितीमध्ये Mahila Bal Kalyana Vibhag असतो, तर त्या बालकल्याण विभागामार्फत पूर्णपणे ही योजना चालते. म्हणून आपण अंगणवाडी सेविकेमार्फत व या पंचायत समितीमार्फत त्या ठिकाणी तो प्रस्ताव आपण घ्यावा आणि पुन्हा सर्व कागदपत्रे जोडून भरून प्रस्ताव त्या ठिकाणी जमा करावा. तिथून हा प्रस्ताव जिल्ह्याला येतो. प्रत्येक जिल्ह्याला GMBA म्हणजे जिल्हा महिला बाल विकास अधिकारी यांचे कार्यालय आहे. त्या ठिकाणी प्रस्ताव आल्यानंतर ते ते प्रस्ताव बघतात, तपासतात आणि संबंधित लाभार्थ्यांशी ते त्यांना तारीख देतात. यामध्ये बालकल्याण समितीशी विचारून ती तारीख दिली जाते व त्या तारखेला या संबंधित लाभार्थ्यांना कोर्टासमोर म्हणजे बालकल्याण समितीसमोर हजर केलं जातं. मग खऱ्या अर्थाने बालकल्याण समिती तो पूर्ण प्रस्ताव तपासते आणि या मुलांचे डॉक्युमेंट पूर्ण तपासून मग ते प्रस्ताव मंजूर करते. तिथून पुढे हा प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर साधारणपणे 6 महिन्यानंतर अंदाजे हे पैसे यायला सुरुवात होतात. तर अशा प्रकारे तुमच्या माध्यमातून खूप साऱ्या मुलांना हा लाभ मिळू शकतो, म्हणून आपण हे पुण्याचे काम करावे. हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त शेअर करावा. तसेच जर काही मुलांचे आई व वडील दोघेही गेले असतील तर अशा मुलांना 5 लाख रुपयाची FD शासनामार्फत करून मिळते. या एकल महिलांचा रोजगाराचा प्रश्न असेल, त्यांच्या प्रॉपर्टीचे प्रश्न असतील, बचत गट, कर्ज प्रकरणे अशा विविध विषयावर आम्ही समुपदेशन केले आणि अजून देखील समुपदेशन करत आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं पुन्हा विनंती करतोय की आपण या वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशन या नामांकित अशा सामाजिक संस्थेचं आपण यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे आणि बेल आयकॉन बटनवर आपण क्लिक केल्यानंतर निश्चितच तुम्हाला भविष्यामध्ये जी काही अपडेट माहिती येईल, शासकीय योजनांची सर्व अपडेट माहिती तुम्हाला बघायला मिळेल, समजेल. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.